भगवान शिवाचे तुमच्या कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी उपाय. नंबर 1, घरात संपदा लक्ष्मी येत नसेल, व्यापार व्यवसाय चालत नसेल, नोकरी मिळत नसेल, 7 बेलपत्र घेऊन केशर घासून त्याचे चंदन बनवून त्या बेलपत्राच्या मधल्या पानावर ओम लिहायचे आहेत. खालच्या 2 पानावर एका पानावर आदिशक्ती जगदंबाच्या नावाने एक बिंदी लावायची आहेत. दुसऱ्या पानावर श्री गणेश रिद्धी सिद्धी यांच्या नावाची बिंदी लावायची आहेत. शिवलिंगावर समर्पित करत जायचे आहेत. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी भगवान शंकराला बेलपत्र समर्पित जरूर करायला पाहिजेत, तेही संध्याकाळच्या वेळेस. सोमवारची अष्टमी असते ती भगवान शंकर आणि पार्वतीच्या मिलनाची अष्टमी असते. जगज्जननी माता पार्वती भगवान शिवासमोर नृत्य करते. भगवान शंकर उठून उभे राहून त्या 64 योनियांना आपल्या हातात हस्तकमलावर धारण करतात. जेव्हा आपल्या हस्तकमलावर धारण करतात तेव्हा त्या 64 योनियांना लक्ष्मी प्रदान करते. त्या लक्ष्मी मातेला 64 योनिया दिल्या जातात. लक्ष्मी त्या 64 योनियांना घेऊन विष्णुपाशी घेऊन जातात. भगवान नारायण त्या 64 योनियांना ब्रह्मदेवापाशी घेऊन जातात. ब्रह्मदेव त्या 64 योनियांना ब्रह्मानीला प्रदान करतात. ब्रह्मानी त्या 64 योनियांना माता जगतजननी आदिशक्तीला देतात. आदिशक्ती त्या 64 योनियांना घेऊन भगवान शिवाला समर्पित करतात. भगवान शंकराची कथा सांगते की सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी बेलपत्रावर केसराच्या चंदाने ओम काढून केशराचेच बिंदी लावून माता आदिशक्ती गणेशजी रिद्धी सिद्धी यांच्या नावाची बिंदी लावावी. भगवान शिवाला ते बेलपत्र समर्पित करून वापिस उचलून लाल वस्त्रात बांधून ज्यांचा व्यापार चालत नसेल, नोकरी नसेल, खूप कष्ट चालत असेल, जिंदगीमध्ये खूप दुःख असेल, ते बेलपत्र 2-1 महिने ठेवून बघावे. भगवान भोले बाबा आपली सुरुवात करून देतील संपदाच्या दिशेने. सोमवारची अष्टमी भगवान शंकराला प्राप्त करण्याचे एक साधन आहे. नंबर 2, तुम्हाला वाटत असेल की आपल्या जीवनामध्ये खूप कष्ट आहेत, खूप तकलीफ आहेत, कोणत्याही वृक्षाखाली किंवा आपल्या घरातील कुंडीमध्ये पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करावे आणि त्या शिवलिंगावर 5 बेलपत्र समर्पित करावे आणि भगवान शंकराच्या 5 मुलींचे नाव घेऊन ते 5 बेलपत्र समर्पित करावे. जया, विषहरा, श्यामलीबारी, दौतली, देव या 5 मुलींचे नाव घेऊन ते 5 बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करावे. हातात 2 लोटे जल घेऊन त्या दोन्ही लोट्यातील जल एक साथ हळूहळू धार लावून समर्पित करावे आणि एक तुपाचा दिवा लावावा आणि प्रार्थना करून ते 5ही बेलपत्र उचलून आपल्या घरात आणावे. जास्तीत जास्त 1.5 महिन्यामध्ये ते दुःख कष्ट मिटेल. नंबर 3, भगवान शंकरावर अर्पण केलेले जल, थोडेसे जल कलशात ठेवून शिवमंदिरातून आणलेले ते जल कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने ते जल पिंपळाच्या वृक्षाखाली अर्पण करावे. असे केल्याने कोणतेही ग्रह खराब असेल, शनी खराब चालू असेल, केतू खराब चालू असेल, नवग्रहातील कोणतेही ग्रह खराब चालू असेल, मंदिरातून आणलेले ते जल पिंपळाच्या वृक्षाखाली कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने अर्पण करावे. ग्रह आपोआप अनुकूल होतील. कुंदकेश्वर महादेवाचे नाव 2 वेळा कामा येते. एक औषधीसाठी, एक क्रोध, क्लेश, चिडचिड यासाठी. नंबर 4, घरातील व्यक्तीचे एकमेकांसोबत पटत नसेल तर त्या ठिकाणी पण कुंदकेश्वर महादेवाचे जल कामी येते. कुंदकेश्वर महादेवाचे जल तिथे कसे कामी येते तर पिंपळाचे पान, ते पान आपोआप पिंपळाच्या वृक्षाखाली पडलेले पाहिजे. ते पान पिंपळाच्या वृक्षाखाली ठेवून कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन पिंपळाच्या पानाची दांडीचा भाग असतो तो आपल्याकडे आणि पानाचे टोक असते ते झाडाकडे असावे. त्या पानावर कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने आपण त्या पानावर जल समर्पित करत्या वेळेस आपले नाव आणि गोत्र स्मरण करून ते जल समर्पित करावे. त्या परिवारामधील वादविवाद समाप्त होतात. आपापसात प्रेम वाढायला प्रारंभ होते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.